सत्ताधारी पक्षांचा नियम दोनशे त्र्याण्णव अन्वये चर्चेचा प्रस्ताव आणि विरोधी पक्षांचा अंतिम आठवडा प्रस्ताव यावरील चर्चा आणि त्यावरील मुख्यमंत्र्यांचं उत्तर घेण्यात आलं. याशिवाय वर्ष दोन हजार तेवीस चोवीस या वर्षातील भारताचे नियंत्रक आणि महालेखानिरीक्षक यांचा अहवाल सादर करण्यात आला. याशिवाय अर्बन नक्षल संदर्भातील विधेयक क्रमांक तेहतीस, MAHARASHTRA जनसुरक्षा विधेयक दोन हजार चोवीस दोन्ही सभागृहांच्या संयुक्त चिकित्सा समितीकडे पाठवण्यात आले. त्याबाबत मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घोषणा केली. हेच आजच्या दिवसभराच्या कामकाजाचं वैशिष्ट्य सांगता येईल. सकाळी साडेनऊ वाजता कामकाजात औचित्याचे मुद्दे घेण्यात आले. नव्यानं निर्वाचित झालेल्या सदस्यांना या सत्रात प्रश्नोत्तराचा तास नसल्यानं त्यांच्या विभागाच्या तातडीच्या प्रश्नांना वाचा फोडता यावी यासाठी या सत्राच्या शेवटच्या दिवशी अध्यक्षांनी प्राधान्यानं सदस्यांना औचित्याच्या मुद्द्यांद्वारे त्यांचे प्रश्न मांडण्याची संधी दिली. त्यानंतर सकाळी अकरा वाजता नियमित कामकाज सुरू झालं. त्यात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी कागदपत्र पटलावर ठेवण्याचं कामकाज केलं. त्यात त्यांनी एस एन डी टी महिला विद्यापीठ MUMBAI चा वर्ष दोन हजार बावीस तेवीसचा अहवाल सभागृहासमोर ठेवला. त्याशिवाय पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर सोलापूर विद्यापीठ, गोंडवाना विद्यापीठ, डॉक्टर होमी भाभा स्टेट विद्यापीठ, कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विश्वविद्यालय, यशवंतराव चव्हाण MAHARASHTRA मुक्त विद्यापीठ, शुल्क नियंत्रण प्राधिकरण, म्हाडा, राज्य मागासवर्ग आयोग, झोपडपट्टी प्राधिकरण, राजकोषीय उत्तरदायित्व व्यवस्थापन अहवाल तसंच भारताचे नियंत्रक आणि महालेखा परीक्षक यांचा वर्ष दोन हजार तेवीस चोवीस या वर्षाचा अहवाल त्यांनी यावेळी सादर केला. या अहवालात हफकिनकडून एकाहत्तर टक्के औषधांचा पुरवठाच नसल्याचं कॅगच्या अहवालातून उघड झालं. त्याशिवाय राज्यातील आरोग्य व्यवस्थेसंदर्भात गंभीर निरीक्षणं नोंदवण्यात आली आहेत. लस निर्मिती आणि औषध निर्मिती क्षेत्रात एकेकाळी नावलौकिक असलेले हफकिन जीव औषध निर्माण महामंडळ राज्य शासनासाठी पांढरा हत्ती ठरू लागला आहे. या महामंडळानं दोन हजार सोळा सतरा ते दोन हजार एकवीस बावीस या पाच वर्षात तब्बल एकाहत्तर टक्के औषधांचा पुरवठाच केला नसल्याची माहिती कॅगच्या अहवालातून उघड झाली आहे. भारताचे नियंत्रक आणि महालेखापाल कॅग यांचा MAHARASHTRAतील सार्वजनिक आरोग्य पायाभूत सुविधा आणि आरोग्य सेवांचे व्यवस्थापन दोन हजार सोळा सतरा ते दोन हजार एकवीस बावीस या आर्थिक वर्षातील लेखा परीक्षा अहवाल आज विधिमंडळाच्या पटलावर ठेवण्यात आला. या अहवालात राज्यातील आरोग्य व्यवस्थेसंदर्भात गंभीर निरीक्षणं नोंदवण्यात आली आहे. आरोग्य सेवा आयुक्त, वैद्यकीय शिक्षण आणि औषधी द्रव्य विभागाअंतर्गत येणाऱ्या संस्थांसाठी औषध खरेदीची जबाबदारी हफकिनकडे देण्यात आली आहे. मात्र दोन हजार सोळा सतरा ते दोन हजार एकवीस बावीस या आर्थिक वर्षात या तिन्ही संस्थांनी मागणी केलेल्या औषधांचा तपशील आरोग्य सेवा आयुक्तांकडे नव्हता.
वैद्यकीय शिक्षण आणि आरोग्य सेवा आयुक्तांनी बारा संस्थांनी मागणी केलेल्या संस्थांचा तपशील उपलब्ध झाला. मात्र या संस्थांनी मागणी केलेल्या एकाहत्तर टक्के वस्तूंचा पुरवठा हफकिननं केलाच नसल्याचं कॅगच्या अहवालात नमूद करण्यात आलं आहे. उपरोक्त पाच वर्षात सार्वजनिक आरोग्य विभागात वैद्यकीय शिक्षण विभाग आणि औषधी द्रव्य विभागाकडून हफकिनकडे चार हजार दोनशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपयांच्या औषधी पुरवण्याची मागणी आली. त्या तुलनेत हफकिनकडे केवळ दोन हजार नऊशे एकोणऐंशी कोटी रकमेचे पुरवठा आदेश दिले. त्यातही दोन हजार शहाऐंशी कोटींची औषधं प्रत्यक्षात पुरवण्यात आली. याचा अर्थ औषध पुरवठा करण्यात अपयशी ठरल्यामुळे हफकिनकडे तब्बल अठ्ठेचाळीस टक्के रक्कम अखर्चित राहिली. त्यामुळे रुग्णसेवेवर प्रचंड ताण आला. हफकिन संस्थेची सर्वाधिक अखर्चित रक्कम ही उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना राहिली. दोन हजार एकोणीस वीस मध्ये तीनशे बत्तीस कोटी, दोन हजार वीस एकवीस मध्ये आठशे बेचाळीस कोटी तर दोन हजार एकवीस बावीस मध्ये तीनशे सत्तेचाळीस कोटी रुपये अखर्चित राहिले असल्याचं या अहवालात नमूद करण्यात आलंय. त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधेयक क्रमांक तेहतीस MAHARASHTRA विशेष जनसुरक्षा विधेयक दोन्ही सभागृहांच्या तेहतीस सदस्यांच्या संयुक्त चिकित्सा समितीकडे पाठवण्यात आलं. या समितीच्या अध्यक्षपदी मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची नियुक्ती करण्यात आली असून दोन्ही सभागृहाच्या दोन्ही बाजूच्या सदस्यांची नियुक्ती करण्यात आल्याचं त्यांनी घोषित केलं. त्यानंतर नियम दोनशे ब्याण्णव अन्वये विरोधी पक्षांचा अंतिम आठवडा प्रस्ताव पुकारण्यात आला. त्यावर बोलताना शिवसेना ठाकरे गटाचे गटनेते भास्कर जाधव यांनी सभागृहात या सत्राच्या सुरुवातीपासून सर्वच मंत्री हे बिनखात्याचे म्हणून काम करत असल्याचं सांगत सगळे खुश आहे, पण या अधिवेशनात जनतेला काय मिळालं असा सवाल केला. ते म्हणाले की विदर्भात गेल्या वर्षभरात पंधराशे पाच जणांनी आत्महत्या केल्या आहेत, तर गेल्या अडीच वर्षात विदर्भ मराठवाड्यात सात हजारपेक्षा जास्त आत्महत्या झाल्या आहे. शेतकऱ्यांच्या कोणत्याही प्रश्नाला न्याय दिला गेला नाही. दुधाच्या प्रश्नासह सर्व शेतकऱ्यांचे प्रश्न प्रलंबित असल्याचे ते म्हणाले. राज्याच्या आरोग्य सेवेचा बोजवारा उडाला असून बोगस औषध खरेदीमध्ये विजय चौधरी कोण आहे असा सवाल त्यांनी केला. या व्यक्तीच्या माध्यमातून औषध खरेदीची कंत्राटं देण्यात आली असल्याचा आरोप त्यांनी केला. त्यानंतर भाजपाचे सुरेश धस यांनी राज्याच्या बीड जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात दोन हजार तेवीस चोवीस मध्ये कृषी मंत्री असलेल्यांकडूनच बोगस पीक विमा माफियांना प्रोत्साहन देण्यात आल्याचा आरोप केला. त्यांच्या या भाषणात शिवसेना शिंदे पक्षाचे मंत्री दादा भुसे यांनी आक्षेप घेतला आणि धस यांच्या भाषणात कृषी मंत्री असा उल्लेख झाला असल्यानं आपण व्यक्तिगत खुलासा करत आहोत की आपण देखील काही काळ कृषी मंत्री म्हणून काम केल्याचं ते म्हणाले. मात्र आपण पस्तीस नियमान्वये नोटीस न दिल्यानं कुणाचे नाव घेऊ शकत नसल्याचे धस म्हणाले. त्यानंतर कैलास पाटील, रमेश बोरनारे, विकास ठाकरे यांनी नागपूरच्या विकासात नागपूर सुधार न्यासकडून होत असलेल्या विलंबाबाबत मत व्यक्त केलं. जितेंद्र आव्हाड यांनी MUMBAI ठाणे इथं डम्पिंग ग्राउंडच्या पर्यावरणाच्या प्रश्नावर लक्ष वेधलं. अबू आझमी आदी सदस्यांनी चर्चेत भाग घेतला. यावेळी आझमी यांच्या काही वक्तव्यांवर मंत्री निलेश राणे आक्षेप घेत हिंदू समाजाबद्दल अशा प्रकारे वक्तव्य करण्यास विरोध असल्याचं स्पष्ट केलं. नितीन देशमुख यांनी शेतकऱ्यांना कर्जमुक्ती देण्याबाबत मागणी केली. आनंद तिडके, नितीन राऊत यांनी आपल्या मतदारसंघाचे प्रश्न मांडले, तर राजकुमार बडोले यांनी विदर्भातील झाडीपट्टी आणि शंकरपाट कलेला प्रोत्साहन देण्यासाठी तीन हजार वस्तीच्या गावात नाट्यगृह बांधण्याबाबत मागणी केली. त्यानंतर सुनील प्रभू, राजू नवघरे, जयंत पाटील यांनी आपले मत व्यक्त केले. ते म्हणाले की झूट बोले कौवा काटे या फिल्मी गाण्यासारखं गेल्या काही दिवसात राज्यातील तीन घटक पक्षांमध्ये संवाद सुरू होते. त्यामुळे सत्ता स्थापना करण्यास आणि मंत्र्यांना खाते वाटप करण्यात व्यत्यय येत असल्याची टीका त्यांनी केली. ते म्हणाले की राज्यात गेल्या कालखंडात अनेक प्रश्न निवडणूक प्रचारात मांडण्यात आले, मात्र आम्ही जे प्रश्न मांडले ते मांडल्यानंतरही जनतेने जुन्याच सरकारला पुन्हा निवडून दिल्यानं आमचा प्रचार चुकीच्या दिशेने होता हे स्पष्ट झाल्याचं दिसत आहे. त्यानंतर या चर्चेच्या राईट ऑफ रिप्लायमध्ये बोलताना नाना पटोले यांनी काही अनुत्तरित मुद्द्यांवर सरकारची स्पष्ट भूमिका घेण्याची गरज असल्याचं सांगितलं. त्यानंतर हा प्रस्ताव पूर्ण झाल्याची घोषणा अध्यक्षांनी केली. त्यानंतर अध्यक्षांनी अधिवेशनाच्या कार्यक्रमाचा आढावा घेतला आणि कामकाज संस्थगित केल्याची घोषणा केली. आता ऐका विधानपरिषदेच्या दैनंदिन कामकाजाचं समालोचन. लेखक आहेत आनंद कस्तुरे आणि निवेदन केलंय हेमांगी कुलकर्णी यांनी. राज्यातील कारागृहांमधील नियमावली आणि कार्यप्रणाली इंग्रजकालीन आहे. केवळ शिक्षेची तरतूद असलेल्या या कारागृहांना यापुढे सुधारगृहांच्या धर्तीवर तुरुंग व्यवस्थेत आमूलाग्र बदल करून बंद्यांचे वर्गीकरण केले जाईल. सोबतच कारागृह कर्मचारी आणि बंदींसाठी वेलफेअर फंड सुरू केला जाईल, अशी माहिती मुख्यमंत्री आणि राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानपरिषदेत दिली. विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनात विधानपरिषदेच्या कामकाजादरम्यान सादर झालेल्या MAHARASHTRA कारागृह आणि सुधार सेवा विधेयक दोन हजार चोवीस वर सरकारच्या वतीनं निवेदन देताना मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की या विधेयकात कैद्यांची सुरक्षा, कार्यप्रणाली, तुरुंगातील व्यवस्था आणि तुरुंगातील अनेक विषय अंतर्भूत करण्यात आले आहे. या विधेयकात कारागृह आणि सुधार सेवा असा उल्लेख करण्यात आला आहे. कारागृह हे फक्त बंदीगृह नसून सुधार सेवा असल्याचा यामध्ये उल्लेख आहे. कारागृह प्रशासनासोबतच कैद्यांसाठी वेलफेअर फंड तयार केले जातील. यात जे कैदी पैसे न भरू शकल्याने, सुटू शकत नसल्याने अतिरिक्त शिक्षा भोगतात त्यांच्या जामिनाचे पैसे या फंडातून दिले जातील. कारागृहांचं संगणकीकरणासह आधुनिकीकरण केलं जाईल. अनेक देशात बहुमजली कारागृह आहे. त्या धर्तीवर राज्यात ठाणे, पुणे, MUMBAI यासारख्या पाच ठिकाणी बहुमजली कारागृह बांधली जातील. पुण्यात दोन मजली कारागृहाचे डिझाईन आहे. MUMBI त अतिसुरक्षित कारागृहाची गरज आहे. स्वातंत्र्यापूर्वीचे एकशे पंचवीस वर्ष जुने कायदे होते. नवा कायदा त्यानंतर आलाच नाही. त्यामुळे मानवाधिकार कायद्यानुसार कारागृह कायद्यात बदल अपेक्षित होता. त्यानुसार केंद्रानं तयार केलेल्या नव्या कायद्यानुसार काही राज्यांनी त्यात बदल केले आहे. यात बंद्यांचे अधिकार सुधारणांच्या तरतुदी आहेत. त्यामुळे बंद्यांच्या काही व्याख्या बदलतील. पूर्वी कारागृह आयजी हे सर्वोच्च पद होतं. आता एडीजी हे पद निर्माण केलं जाईल. बंद्यांचे न्यायालयीन शिक्षा भोगणारे सराईत, तरुण, दिवाणी, महिला आणि तृतीयपंथी असं वर्गीकरण केलं जाईल. संचित आणि अभिवचन रजा तरतुदीत बदल करून अपारदर्शक पद्धतीऐवजी पारदर्शक पद्धत आणली जाईल. खटल्यांच्या निपटाऱ्यांसाठी अंडर ट्रायल समिती नेमली जाईल. एक तृतीयांश शिक्षा भोगलेल्या बेल देण्याचा आढावा घेऊन त्याचा अहवाल आणि शिफारस न्यायालयाला करायची आहे. कारागृहातील प्रभावी व्यवस्थापनासाठी इलेक्ट्रॉनिक गॅजेट्स आणि ट्रॅकिंग सिस्टीमचा अवलंब करून बंद्यांचं मॉनिटरिंग केलं जाईल. ट्रॅकिंगमुळे यापुढे फार्लोवरचा कैदी पळून जाऊ शकणार नाही, असंही मुख्यमंत्री फडणवीस यांनी विधानपरिषदेत सांगितलं. मुख्यमंत्र्यांनी मांडलेल्या या MAHARASHTRA कारागृह आणि सुधार सेवा विधेयकाशी संबंधित सचिन अहिर, सुनील शिंदे आणि सत्यजित तांबे, अमोल मिटकरी आणि डॉक्टर मनीषा कायंदे यांनी सूचना मांडत काही बदल सुचवले. या घडामोडीत विधानपरिषदेत शनिवारी झालेल्या कामकाजादरम्यान MUMBAI इथल्या श्रीमती नाथीबाई दामोदर ठाकरसी विद्यापीठ, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ, गडचिरोली इथले गोंडवाना विद्यापीठ, MUMBAI इथले डॉक्टर होमी भाभा राज्य विद्यापीठ, रामटेक इथले कविकुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठ, यशवंतराव चव्हाण MAHARASHTRA मुक्त विद्यापीठाचे वार्षिक अहवाल विधिमंडळाच्या पटलावर ठेवण्यात आले. विधानपरिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी त्याला मंजुरी दिली. अहवाल स्वीकारले. याखेरीज MAHARASHTRA राज्य मागासवर्गीय आयोगाच्या अहवालासोबतच MAHARASHTRA गृहनिर्माण आणि क्षेत्रविकास प्राधिकरण MUMBI चा वार्षिक लेखा आणि लेखापरीक्षण अहवाल, झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरण बृहन्मुंबई अर्थसंकल्पाच्या संदर्भात जमा खर्चाच्या आर्थिक आढाव्याचं विवरणपत्र पटलावर ठेवण्यात आलं. त्यालाही सभापती शिंदे यांनी मंजुरी दिली. बृहन्मुंबई महानगरपालिकेचे उपमुख्य अभियंत्यांनी विशेषाधिकाराचा भंग केल्याची तक्रार विधानपरिषदेचे सदस्य सुनील शिंदे यांनी केली आहे. तर सत्य लढा या स्थानिक यूट्यूब चॅनलचे संपादक सतीश देशमुख, पत्रकार गणेश सोनावणे, दर्शदा सोनावणे, अमोल इंदुरकर आणि अंकुश गावंडे यांच्याविरुद्ध विधानपरिषदेचे सदस्य अमोल मिटकरी यांनी विशेषाधिकार भंगाची तक्रार केली आहे. त्याची चौकशी करणाऱ्या समितीला अहवाल सादर करण्यासाठी मुदतवाढ देण्याचा प्रस्ताव प्रसाद लाड यांनी मांडला होता. त्यावर मिटकरी आणि शिंदे यांनी अशीच मुदत वाढवण्यात आली तर विशेषाधिकार भंग तक्रारींना अर्थ उरणार नसल्याचं सांगत त्वरित प्रक्रिया पार पाडण्याच्या सूचना केल्या. विदर्भ आणि मराठवाड्यात सर्वांगीण प्रगतीसाठी अनेक प्रकल्प प्राथमिकतेवर हाती घेतले जात आहे. या दोन्ही भागातील मागास आणि दुष्काळी भागात विकास पोहोचवणं सरकारच्या प्राथमिकतेवर आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहात झालेल्या अंतिम आठवडा प्रस्तावावरील चर्चेला उत्तर देताना स्पष्ट केलं. विदर्भात वैनगंगा, पैनगंगा, नळगंगा नदीजोड प्रकल्पाला मंजुरी देऊन त्यातून एकसष्ट टीएमसी पाणी उचलून दहा लाख हेक्टर दुष्काळी भागात असलेली जमीन ओलिताखाली आणली जाईल असं नमूद करत मुख्यमंत्री म्हणाले, यातून पाचशे पन्नास किलोमीटर लांबीची एक नवी नदी तयार होत आहे. बळीराजा योजनेतून मराठवाडा विदर्भामधील एकशे दहा सिंचन प्रकल्प मंजूर झाले आहे. त्यातील एकोणसत्तर पूर्ण झाले आहे. पंतप्रधान कृषी सिंचन सात प्रकल्पातून गोसीखुर्द प्रकल्प पुढील वर्षी पूर्ण होईल. मराठवाड्यासाठी कृष्णा खोऱ्यातून पाणी उचलून आणण्यासाठी सातत्यानं पैसे उपलब्ध करून दिले आहे. अमरावतीत टेक्स्टाईल पार्कसाठी केंद्राकडून दहा हजार कोटींची नवीन गुंतवणूक येत आहे. त्यातून दोन लाख नवीन रोजगार तयार होतील. संत्र्यासाठी क्लस्टर, मराठवाड्यात जालन्यात dry port, Latur rail coach फॅक्टरीत वंदे भारत गाडीची निर्मिती होईल. मराठवाड्यात Jalna Bidar railway line, Pune Shirur Chhatrapati Sambhajinagar greenfield महामार्गाची निर्मिती हेही काम सुरू होत आहे. गडचिरोली जिल्हा भविष्यातील देशाची पोलाद निर्मितीची राजधानी बनेल. हा जिल्हा हळूहळू नक्षलमुक्त होत आहे. येत्या तीन वर्षात संपूर्ण जिल्हा नक्षलमुक्त करण्याचा प्रयत्न आहे. नक्षल कारवाईत शहीद झालेल्याच्या पाल्याला वर्ग एक ची नोकरी देत आहोत असं ते म्हणाले. अलमट्टी धरणाची उंची वाढवल्यानं सांगली, कोल्हापूर जिल्ह्यात पूरस्थिती निर्माण होणार नाही असा अहवाल तज्ज्ञ समितीनं दिलाय. तरीही आणखी एक नवीन तज्ज्ञ समिती नेमून गरज पडल्यास इतर कायदेशीर मार्ग देखील अवलंबले जातील अशी ग्वाही मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिली. लोकाभिमुख कारभारामुळे महायुतीच्या सरकारला जनतेनं सत्तेवर बसवलंय. त्यामुळे येणाऱ्या पाच वर्षांच्या काळात राज्याच्या विकासाला कुठलाही ब्रेक न लावता एकही योजना सरकार बंद करणार नाही अशी ग्वाही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधानपरिषदेत दिली. सदस्यांनी विधानसभा नियम दोनशे एकोणसत्तर आणि दोनशे साठ अन्वये सादर केलेल्या अंतिम आठवडा प्रस्तावावर सरकारकडून निवेदन करताना उपमुख्यमंत्री शिंदे म्हणाले की जनतेच्या प्रेमाची ऊब आम्हाला मिळाल्यानं हिवाळी अधिवेशनात विरोधी पक्ष गारठलेला दिसला. आज देशातील एकूण औद्योगिक गुंतवणुकीपैकी बावन्न टक्के गुंतवणूक ही एकट्या MAHARASHTRAT झाली आहे. गेल्या अडीच वर्षात महायुती सरकारनं केलेल्या विकासाच्या कामांमुळे हे शक्य झालंय. राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे इंदू मिल इथले उभारले जाणारे स्मारक एकसष्ट टक्के पूर्ण झाले आहे. ते पुढील वर्षी डिसेंबरपर्यंत पूर्णत्वाला नेण्याचं सरकारनं ठरवलंय. हे स्मारक जगाला हेवा वाटेल असं उभारलं जावं यासाठी सरकार प्रयत्नशील असल्याचं उपमुख्यमंत्री शिंदे यांनी स्पष्ट केलं. आताच आपण ऐकत होतात विधिमंडळाच्या दैनंदिन कामकाजाचं समालोचन. प्रादेशिक वृत्त विभागाच्या वतीनं सादर करण्यात आलेला विधिमंडळ समालोचन हा कार्यक्रम आकाशवाणी.